तुमच्या घरात पण एक अशी वस्तू आहे का ज्यामुळे आजार वाढतात? तर चला मग बघूया ही कोणती वस्तू आहे. नमस्कार मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुमच्या घरासाठी, तुमच्या कुटुंबासाठी आणि तुमच्या आरोग्यासाठी खूपच महत्त्वाचा आहे. कारण आज आपण बोलणार आहोत घरातली अशी एक वस्तू जी आपण रोज वापरतो, जी घरात असणं आपल्याला सुरक्षित वाटतं. पण तुम्ही कधी विचार केला आहे का, पण हीच वस्तू हळूहळू तुमच्या शरीरात आजार वाढवत असते? हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी मी सांगणार आहे ती वस्तू घरातून काढून टाकायची योग्य पद्धत. प्रॉब्लेम कशामुळे होतो? रिलेटेबल भाग. मित्रांनो, आजकाल खूप लोक असं म्हणतात, घर स्वच्छ आहे तरी आजार वाढतात. तुम्हाला पण असं वाटत असेल की आपलं घर इतकं स्वच्छ आहे, मग आपल्याला आजार का होतो? औषधं घेतो तरी बरं वाटत नाही, सतत डोकेदुखी होते, थकवा येतो, चिडचिड होते, मुलं सारखी आजारी पडतात. पण आपण कधी विचार केला आहे का की यामागचं कारण नक्की काय आहे? यामागचं कारण आपल्या घरातच लपलेलं असू शकतं. हो, आणि ते कारण फार मोठं नसतं, फार महागडं नसतं. ते कारण आपण रोज हाताळतो, रोज पाहतो, रोज वापरतो. तुम्हालाही आश्चर्य वाटेल की अशी कोणती गोष्ट आहे जी तुम्ही रोज वापरता. ती एक वस्तू, ती वस्तू म्हणजे जुनी, तुटलेली किंवा न वापरलेली वस्तू. हो मित्रांनो, जुनी, तुटलेली किंवा न वापरलेली वस्तू. ज्या वस्तू वापरात नाहीत, ज्या वस्तू मोडलेल्या आहेत, ज्या कोपऱ्यात साठवून ठेवल्या आहेत, त्याच वस्तू आजारांना आमंत्रण देतात. जुनी आणि न वापरलेली वस्तू म्हणजे काय? तर मग ह्या वस्तूंनी काय होऊ शकतं तुम्हाला माहिती आहे का? ह्या वस्तू कोपऱ्यात राहून राहून ह्यावरती धूळ साचते, बॅक्टेरिया वाढतात, बुरशी म्हणजे फंगल तयार होते, निगेटिव्ह एनर्जी जमा होते. ही सगळी गोष्ट हळूहळू हवेत मिसळते आणि मग श्वसनाचे त्रास, अॅलर्जी, त्वचेचा आजार, डोकेदुखी, सतत थकवा हे सगळं सुरू होतं. घरात जास्त आढळणाऱ्या धोकादायक वस्तू कोणत्या आहेत तुम्हाला माहिती आहे का? चला मग जाणून घेऊया. जुनी झाडू. जुनी झाडू म्हणजे धूळ प्लस जंतूचा साठा. 2. तुटलेली भांडी. तुटलेली भांडी मानसिक ताण वाढवतात. 3. वापरात नसलेले कपडे. वर्षानुवर्ष ठेवलेले कपडे बुरशी तयार करतात. 4. खराब इलेक्ट्रॉनिक वस्तू. न वापरलेले चार्जर, वायर ऊर्जेचा अडथळा निर्माण करतात. 5. बंद पडलेले घड्याळ. थांबलेलं घड्याळ आयुष्यात अडथळे वाढवतात. मानसिक प्रभाव. महिलांसाठी विशेष धोका. घरात सगळ्यात जास्त वेळ कोण असतं? घरात जास्त वेळ स्त्रिया असतात.
म्हणूनच स्त्रियांना हार्मोनल प्रॉब्लेम, डोकेदुखी, झोप न येणे, चिडचिड हे त्रास स्त्रियांमध्ये जास्त दिसतात. सर्वात मोठी चूक आपण काय करतो तुम्हाला माहिती आहे का? सर्वात मोठी चूक आपण करतो, आपण नेहमी म्हणतो कधीतरी उपयोगी येईल ही वस्तू, फेकायला वाईट वाटतं, आठवण म्हणून ठेवलंय. पण मित्रांनो, ही सवय आरोग्याला महाग पडते. आता ह्यावर काय उपाय आहे? चला मग ह्याचे उपाय बघूया. काय करायला हवं? 6 महिन्यातून न वापरलेली वस्तू घराबाहेर काढा. तुटलेली वस्तू आजच फेका. जुने कपडे दान करा. आठवड्यातून एकदा घर हवेशीर ठेवा. घरात प्रकाश आणि स्वच्छता ठेवा. घरात स्वच्छता असणे खूपच गरजेचं आहे. त्यामुळे मानसिक आणि शारीरिक फायदा होतो. जेव्हा घर हलकं होतं तेव्हा मन शांत होतं, झोप सुधारते, आजार कमी होतात, सकारात्मकता वाढते. घर स्वच्छ म्हणजे शरीर निरोगी. रिअल लाईफ एक्झाम्पल, अनेक लोक सांगतात घर साफ केल्यानंतर औषधाची गरज कमी झाली. हे चमत्कार नाही, हे विज्ञान आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा, घर स्वच्छ असणे म्हणजे मन प्रसन्न. आजच आपल्या घरात नजर फिरवा आणि स्वतःला विचारा, ही वस्तू खरंच उपयोगाची आहे का? जर नाही तर ती आजच घराबाहेर काढा. हा व्हिडिओ तुमच्या कुटुंबांसाठी, तुमच्या मित्रांसाठी, तुमच्या आई-वडिलांसाठी नक्की शेअर करा, कारण हा व्हिडिओ त्यांनाही खूप उपयोगी पडेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये नक्की लिहा, मी आजच घर साफ करणार आहे. चला मग मित्रमैत्रिणींनो, अशाच उपयोगी माहितीसाठी आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटूया. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.